पाहून जाईल भाई, काय फोटो.
निकाला ना हो गया मेरा पाया.
तर काय सांगाल, भाजीपाला दरात मोठी द- वाढ झालेली आहे, काय कारण आहे?
भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ झाली आहे. याचं कारण अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी पाऊसच नाही, प्रचंड हीट, त्यामुळं आवक कमी आहे, आलेली आहे. आवक कमी आ- आल्यामुळं बाजारभाव वाढलेले आहे.
हे दरवाढ झाली आहे तर वा- विक्रीवरती काही परिणाम झाला आहे का?
विक्रीवरती असा काही परिणाम झालेला नाही, कारण का डिमांड सप्लाय याच्या आधारावर बाजारभाव असतात आणि भाजीपाला ही गरज अ, सगळ्या नागरिकांनाच असते, त्यामुळे विक्रीवर परिणाम वगैरे असा काही झालेला नाही.
हे दर वाढण्याचे कारण काय आणि खास करून कोणत्या भाज्यांचे दर वाढले? आधी
सगळ्याच भाज्यांचे वा- वाढले. वाटाणा आहे, फुलावर आहे, भेंडी आहे, कारली आहे, दुधी आहे, फरसबी आहे, सगळ्यांचे पस्तीस ते चाळीस टक्के दर वाढलेले आहेत.
पुढील काळात हे अ, वाढलेले दर कमी होतील?
का अजून वाढते?
हे बघा, भाजीपाला यायला दीड ते दोन महिने लागतात. दीड दोन महिने जरा अशी आवक कमीच राहील.
भाजीपाला गाड्यांची आवक कशी आहे आणि खरेदीवर काय परिणाम झाला?
गाडी गाड्यांची आवक आता साडेतीनशे चारशे गाड्या येतात, पण ते मोठे ट्रक नाही येतात, ते पिकअप टेम्पो असे येतात. ट्रक आले तर पंचवीस तीस आहेत, तशी ही आवक कमीच आहे.
खरेदीवर परिणाम काय आहे?
हा, कोणाच्या खरेदीवर काय नाही, ही जीवनाची एक वस्तू आहे, ती खरेदीदार येणार आहे ते.
खरेदीवर काय परिणाम आहे भाजीपाल्याचा? काय सांग, भाजीपाला वाढलेल्या दराचा आपल्या बजेटवर काय परिणाम आहे?
भाजी का सगळे एक हजार नऊशे रुपये बाजार चालू आहे. परवडत नाही काय गिरायकांना द्यायला सुद्धा. गिरायकाचे असं कंडिशन झालं की बाहेर किरकोळ आल्याने नेलं तर गिरायकांना परवडत नाही. तीस रुपये पाव भाजी म्हटलं तरी घेत नाहीत गिरायक. एवढे कंडिशन खराब चालले.
कोणत्या कोणत्या भाज्यांचे दर वाढले?
भाजी सगळी शिमला घेतो, गावठी गवार, साधी गवार, वाटाणा, फरशी, सगळं माल असतं आपल्याकडे. वांगे असतात.
म्हणजे अचानक वाढलेले दर परवडत का आणि खरेदीवर किती परिणाम झाला?
खरेदीवर बहुत परिणाम झालेला आहे. परवडतच नाही तर मालाचा पैसे सुद्धा बाहेर होत नाहीत. एवढे कडक बाजार चालल्यात. काय करायचं काय नाही ते काय कळत नाही.
नाव काय तुमचं?
तुकाराम सनस, तुकाराम निवृत्ती सनस.
काय सांग, भाजीपाला वाढलेल्या दराचा आपल्या बजेटवर काय परिणाम आहे?
भाजी का सगळे एक हजार नऊशे रुपये बाजार चालू आहे. परवडत नाही काय गिरायकांना द्यायला सुद्धा. गिरायकाचे असं कंडिशन झालं की बाहेर किरकोळ आल्याने नेलं तर गिरायकांना परवडत नाही. तीस रुपये पाव भाजी म्हटलं तरी घेत नाहीत गिरायक. एवढे कंडिशन खराब चालले.
कोणत्या कोणत्या भाज्यांचे दर वाढले?
भाजी सगळी शिमला घेतो, गावठी गवार, साधी गवार, वाटाणा, फरशी, सगळं माल असतं आपल्याकडे. वांगे असतात.
म्हणजे अचानक वाढलेले दर परवडत का आणि खरेदीवर किती परिणाम झाला?
खरेदीवर बहुत परिणाम झालेला आहे. परवडतच नाही तर मालाचा पैसे सुद्धा बाहेर होत नाहीत. एवढे कडक बाजार चालल्यात. काय करायचं काय नाही ते काय कळत नाही.
नाव काय तुमचं?
तुकाराम सनस, तुकाराम निवृत्ती सनस.
हाँ बोलो.
निकालो निकालो. सर, क्या कहेंगे, अभी जो सब्जी का रेट बढ़ा है, आपके बजट के ऊपर उसका कुछ परिणाम हुआ है क्या?
परिणाम बहुत हुआ है ना, इतना महंगाई है, कस्टमर लोग वहाँ पे लेते भी नहीं है. हाँ, यहाँ पे दलाल लोग ठोकते हैं एकदम से बराबर. यहाँ पे दलाल लोग भी कम नहीं दे रहे, वहाँ पे ग्राहक भी नहीं ले रहे, पब्लिक चिल्ला रही है और क्या.
अचानक जो दर सब्जी का बढ़ा है वो परवड़ रहा है क्या आपको? आप खरीदी खरीदी कितनी हो रही है?
नहीं पड़ रहा है, नहीं पड़ रहा है वो.
आपकी खरीदी के ऊपर कितना परिणाम इसका हुआ है?
बहुत परिणाम हुआ है.
नाम क्या है आपका?
वीरेंद्र साहनी.
बाकी भाजीपाला जे वाढल्या दराचे आपल्या बजेटवर काय परिणाम झालेत का?
जास्त परिणाम झाले.
काय परिणाम झाला?
महागाईने काही घेता येत नाही, देता येत नाही.
अचानक वाढलेले दर आपल्याला परवडतात का आणि खरेदीवर किती परिणाम झाले?
आम्हाला काहीच परवडत नाही, घ्यायला पण खायला पण परवडत नाही. गोरगरिबांनी खायचं कसं?
किती परिणाम झालेत आपल्या दरावर?
दहा टक्के परिणाम झाले.
नाव काय तुमचं?
सत्वशीला अरुण सस्ते.
नीट सांग बाजार.
तू गपला बाबा.
भाजीपाला दरवाढी मोठी दरवाढ झाली, याचे कारण काय आहे?
अं, दरवाढीचं मूळ कारण म्हणजे सध्या पाऊस चालू आहे आणि सगळीकडे पाऊस झालेला आहे. पावसामुळे भरपूर नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांचं. त्यामुळे जे माल राहिले ते आता लिमिटेड माल राहिलेले आहेत. आता इथून पुढे जर पाऊस थोडा थांबला तर लागवडी चालू होतील आणि भाज्यांचे दर खाली येतील.
झालेल्या दरवाढीचा विक्रीवर परिणाम झालाय काय?
हा, विक्रीवर बाहेर गिरायकांचा थोडा परिणाम झालेला आहे. कारण कसं आहे, एवढ्या महागाच्या भाज्या गिरायकांना बाहेर खायला परवडत नाही असं गिरायकाचं म्हणणं आहे.
दर वाढण्याचे कारण काय आहेत आणि खास करून कोणत्या भाज्यांचे दर वाढले आहेत? आधी किती होते आणि आता किती आहेत?
सगळ्याच भाज्यांचे टोटल दर वाढलेले आहेत, कुठल्याच भाजीचे दर कमी नाही आहेत आता. आता जसं काकड्या आधी सोळा रुपये खपत होत्या, तर आता चांगल्या काकड्या तीस रुपयापर्यंत खपतात आहे चांगल्या काकड्या. आणि अं, वांगी आधी बारा चौदा रुपये मिळत होती, तेच वांगी आता चांगली चोवीस रुपये सव्वीस रुपये चांगली वांगी चालू आहेत. तसंच अं, ह्या मिरच्या अं, आधी पन्नास साठ होत्या, आता सत्तर ऐंशी रुपयाची लेवल आहे. म्हणजे प्रत्येक मालाचे टोटल बाजार वाढलेले आहेत.
पुढील काळात असेच दर राहतील की कमी होतील की वाढतील?
दर आता पावसाळ्यात असेच राहतात. शेवटला जेव्हा पाऊस संपायला येतो त्यावेळेस दर पडायला चालू होतात.
भाजीपाला गाड्यांची आवक कशी आहे आणि खरेदीवर काय परिणाम आहे?
भाजीपाल्याची
आवक कशी आहे आणि खरेदीवर काय परिणाम?
आवक सध्या खूप कमीच आहे आणि खरेदी गिराईक करते आता. गिरायकाची आता सध्या काय कंप्लेंट नाही, कारण माल कमी आहेत. माल कमी आहेत म्हटल्यावर गिराईक हलका भारी पण माल घेते. हम्म.
नाव काय?
हलका भारी माल पण चांगल्या भावात सध्या खपते, कारण माल कमी आहेत.
नाव काय तुमचं?
माझं नाव मयूर मुकुंद देवाडे.